शेतकरी मित्रांनो, आज आपण आलो आहोत ऊसाच्या शेतामध्ये आणि ऊसाच्या शेतामध्ये आल्यानंतर आपण सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपला हा पाच फुटावर ऊस लावलेला आहे आणि सरीमध्ये आपण टक्कर पद्धतीनं दोन डोळ्याची कांडी लावली आहे पेरी आणि त्याच्यानंतर आपण त्याला खत वगैरे फेकून दिलेलं आहे, डी ए पी, सल्फर आणि मायक्रोन्यूट्रन्स. डी ए पी एक गोणी, दहा किलो सल्फर, दहा किलो मायक्रोन्यूट्रन्स. आणि बीज प्रक्रिया करताना आपण बावीस टीन आणि क्लोरोपायरिफॉस यांची बीज प्रक्रिया आपण एका टोपलीमध्ये याची बीज प्रक्रिया केली, म्हणजे बेने बुडून काढले आणि त्याच्यानंतर आपण टक्कर पद्धतीनं लागवड केली. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे त्याच्यानंतर आपण याला ताबडतोब सरीने पाणी सोडून लागवड केल्यानंतर आपण साधारण आठ दिवसांनी परत याला पाणी दिलं सरीने आणि त्याच्यानंतर दोन पाणी आपण तुषारनं दिले. आणि आज साधारणतः आपला जो प्लॉट आहे हा ऑक्टोंबर, नोव्हेंबर आणि हा डिसेंबर महिना चालू आहे, तर साठ दिवस आणि हे वीस दिवस म्हणजे ऐंशी दिवसाचा आपला हा प्लॉट इथं उभा आहे. आणि त्याच्यानंतर आता आपण याच्यात शेणकॉर आणि विडमायर हे तणनाशक पण घेतलं, त्यामध्ये आपल्याला लांबपणाचं गोलपणाचा दोन्ही तणाचा आपण इथं अटकाव केलेला आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आता याच्यात आपण जे कुठं कुठं गवत राहिलं होतं आपण इथं बघू शकता, जिथं गवत राहिलं किंवा सरीमध्ये आपल्याला सरी थोडी ओबडधोबड वाटायली अशा प्रकारे जे गवत असते ते गवत आपल्याला ते सर्व आपल्याला काढायचं असते. हे बघा, अशा प्रकारे जे गवत राहते हे गवतसुद्धा आपल्या शेतामध्ये राहिलं नाही पाहिजे. तर त्यासाठी आपण इथं डवऱ्याची किंवा वखराची पाळी जी म्हणतो ते आपण इथं देणं चालू आहे अशा प्रकारे. तर ही तणनाशक मारल्यानंतरची प्रक्रिया आहे आणि हे आवश्यक असते, म्हणजे आपलं शेत एकदम तणमुक्त ठेवायचं असते. आणि फवारणीमध्ये आपण याला सर्वात महत्त्वाचं म्हणजे फवारणीमध्ये आपण इथं कोराजन सहा मिली घेतलेला आहे, एम पंचेचाळीस चाळीस ग्राम घेतलेला आहे आणि पंधरा लिटर पाण्यात टाकून फवारा दिलेला आहे.